नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बघूया मिक्स डाळीचं वरण. ह्याच्यासाठी मी मूग आणि तूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे ह्याचा अंदाजे तुम्ही मापात घेऊ शकता. ही डाळ मिक्स करून आता आपण 4 ते 5 वेळेला पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून झाली की त्याच्यात भरपूर पाणी ओतून आपण थोड्या वेळासाठी ही डाळ भिजत ठेवूया, साधारण 10 ते 15 मिनिटं. यात आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेऊया आणि तो डाळीमध्येच घालूया. इथे मी भेंडी घेतलेली आहे, साधारण 7 ते 8. ह्या मी उभ्या चिरून आपण फ्राय करून ह्या वरणातच घालणार आहोत. त्यासाठी आपण या उभ्या स्प्लिट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण ज्या उरलेल्या भेंडी आहेत त्याही स्लिट करून घेऊया. आता मी इकडे मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि तो एकदम पातळ असा उभा चिरून घेणार आहे. या पद्धतीने आपण हा कांदा मोकळा करून घेऊया आणि दुसरी जी बाजू आहे ती सुद्धा कट करून घेते आहे. असा आपण व्यवस्थित हा सुटा करून घेऊया. आता वळूया फोडणीच्या तयारीकडे. इकडे एक कुकर घेतलेला आहे, त्यात तेल घालून घेऊया. आपण जी मगाशी भेंडी उभी कापून ठेवलेली होती ती आपल्याला प्रथम याच्यात फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा चिकटपणा हा निघून जाईल. साधारण रंग बदलला की आपण ही काढून घ्यायची आहे. पूर्ण करपवायची नाहीये बरं का.
याच उरलेल्या तेलात आपण आता पुढची फोडणी देऊया. त्याच्यासाठी राई, जिरं आणि 10 ते 12 मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते आपण याच्यात वन बाय वन घालून फोडणी देऊया. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, त्याचा वास मोडेपर्यंत आपण फ्राय करूया. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात घालायचे आहेत आपले सुके मसाले, हळद, लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. कढीपत्ता घालूया आणि कांदा घालून आपण हे सारखं करून घेऊया. आपल्याला कांदा पूर्ण शिजवायचा नाहीये बरं का, फक्त 2 मिनिटं हा आपण तेलात सॉटे करून घेऊया. आणि आपली जी पाण्यात भिजवलेली डाळ आहे ती आता आपण घालूया. तुम्हाला ज्याप्रमाणे हवे तशी तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, छोटासा लिंबाच्या फोडी एवढा गूळ आणि 4 ते 5 कोकमाच्या पाकळ्या घालून आपण व्यवस्थित ढवळून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्या काढून घेऊया. तयार आहे आपलं मिश्र डाळींचं वरण. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर, कसुरी मेथी, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता.